एक महत्त्वाची बातमी, sunil tatkare यांनी ajit pawar यांची भेट घेतलेली आहे. Raigad मधून विजय मिळाल्यानंतर त्यांनी ही भेट घेतलेली आहे. आताची महत्त्वाची बातमी, sunil tatkare यांनी ajit pawar यांची भेट घेतलेली आहे. आपण हा फोटो पाहतोय. Raigadमध्ये विजय मिळाल्यानंतर त्यांनी अजित पवारांची भेट घेतलेली आहे. तर आपण हा फोटो पाहतोय, sunil tatkare यांनी ajit pawar यांची भेट घेतलेली आहे. ajit pawar गटाचा हा एकमेव खासदार sunil tatkare यांनी अजित पवारांची भेट घेतलेली आहे. आपण ही एक्सक्लुझिव्ह फोटो आपण पाहतोय Saam TVवर. Raigadमध्ये विजय मिळाल्यानंतर sunil tatkare यांनी ajit pawar यांची ही भेट घेतलेली आहे. Raigadमधून विजयी झाल्यानंतर sunil tatkare यांनी ajit pawar यांची ही भेट घेतलेली आहे. ajit pawar आणि sunil tatkare यांची भेट झालेली आहे. या दरम्यान त्यांच्यामध्ये चर्चा सुद्धा झालेली आहे. मात्र विजयी झाल्यानंतर त्यांनी तात्काळ अजित पवारांची भेट घेतलेली आहे. तर Raigadमधून विजयी झाल्यानंतर sunil tatkare यांनी ajit pawar यांची भेट घेतलेली आहे. हा एक्सक्लुझिव्ह फोटो आपण पाहतोय. Raigadमधून विजयी झाल्यानंतर sunil tatkare यांनी अजित पवारांची भेट घेतलेली आहे. कालच लोकसभेचा निकाल लागलेला आहे. यामध्ये राज्यामध्ये महाविकास आघाडीला अधिक जागा मिळालेल्या आहेत, तर महायुतीला मात्र केवळ 17 जागा मिळालेल्या आहेत. Raigadमधून विजय मिळाल्यानंतर sunil tatkare यांनी ajit pawar यांची भेट घेतलेली आहे. Raigadमधून विजयी झाल्यानंतर sunil tatkare हे ajit pawar यांच्या भेटीसाठी दाखल झालेले आहेत. त्यांनी अजित पवारांची भेट घेतलेली आहे आणि त्यांच्या भेटीचा फोटो आपण पाहतोय Saam TVवर.